असते बघ. आपण कोणाला काहीतरी सल्ला दिला की आपण आगाऊ वाटत राहतो. तर युरोपात पण हिंडून आलो, अमेरिकेत पण हिंडून आलो, पण मला असं वाटतं की गड्या आपला गाव बरा ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
बरं.
खूप समृद्ध संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि ती तशीच राहावं.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या जवळच्या चित्रपटगृहात अ, एक भन्नाट चित्रपट येऊ घातलेला आहे, आलेला आहे रादर, आणि त्यानिमित्तच आपण दस्तूरखुद्द मकरंद अनासपुरे सर यांच्याशी गप्पा मारत आहो मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा आले ओलेचा प्रवास कसा होता. अ, आम्हाला सांगा, कसा होता तुमचा ओव्हरऑल अनुभव चित्रपटात आले ओलेचा?
खूप चांगला. ज्यांच्यामुळे मी रुपेरी पडद्यावर आलो त्या माझ्या गुरुजींबरोबर म्हणजे नाना पाटेकरांबरोबरचा हा सिनेमा, यामध्ये एक छोटीशी भूमिका मी साकारलेली आहे, पण चित्रपटाची गोष्ट खूप हृदयस्पर्शी आणि चांगली आहे. मी यामध्ये बाबूरावचं कॅरेक्टर साकारलेलं आहे, पण विपुल मेहतांचं दिग्दर्शन आणि खूप चांगली गोष्ट यामुळे एक वेगळा अनुभव मला घेता आला आणि माझ्याच सरांबरोबर स्क्रीन शेअर करत असल्यामुळे आनंद द्विगुणित झाला.
अ, मकरंद सर, तुम्ही अ, आम्ही नेहमीच पा पाहत आलो, तुम्ही खूप संवेदनशील अ, म्हणजे विचार किंवा वागणं आहे. अ, आत्ताचं जी यंगस्टर्स आहेत अ, ते मोर ओव्हर मटेरियलिस्टिक गोष्टींवर जास्त फोकस करतात. तुम्ही पर्सनली काय त्यांना सल्ला देऊ इच्छिता किंवा काय सांगू इच्छिता यावर?
नाही, ही प्रत्येकाच्या अनुभवाची गोष्ट असते बघ. आपण कोणाला काहीतरी सल्ला दिला की आपण आगाऊ वाटत राहतो, तर त्यापेक्षा प्रत्येकाने आपला जीवन अनुभव घ्यावा आणि त्यानुसार बदल करावेत असं असतं. एक रॉबिन शर्मांनी पुस्तक लिहिलं आहे, Monk Who Sold His Ferrari. तर ते कसं आहे की एका अशाच माणसाचं त्याच्या आयुष्याच्या बदलाचा प्रवास असे त्या गोष्टीचं स्वरूप आहे. तर मला असं वाटतं की शेवटी आपल्याला त्या सगळ्या चंगळवादी जीवनशैलीमध्ये स कधीतरी प्रश्न पडेल आणि आपणही त्यावर विचार करून वेगळ्या वाटेवर जाऊ, असा अनुभव प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या वकुबाप्रमाणे येत असतो, तर तो येईल. माझा वेगळा काही सल्ला नाहीये.
आणि अ, जसं आपण म्हणतो की जितका तुम्ही प्रवास करता तेवढं तुम्हाला जग पाहायला मिळतं, अनुभव मिळतात. अ, गेले तीस वर्ष तुम्ही इंडस्ट्रीत काम केलेलं आहे, एवढा तुमचा मोठा टाईम स्पॅन तुम्ही घालवलेला आहे. अ, शूटिंगच्या दौऱ्यामुळं बऱ्याच ठिकाणी फिरला आहात. अ, काय म्हणजे तुम्ही जीवनाकडनं एखादी गोष्ट शिकला असाल तर ती काय शिकला?
खूप प्रवास केला मी, महाराष्ट्र आपला सगळा पाहिला आणि विविध ग्रामीण भाषेमधलं वैविध्य, आहारामधलं वैविध्य हे सगळं मी अनुभवलं आणि आपलं खूप समृद्ध संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि ती तशीच राहावं, कारण अगत्य जे आहे प्रत्येक प्रांतामध्ये पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्याची जी आपल्याकडची खूप चांगली अशी परंपरा आहे ती अबाधित राहावं असं फार मनापासून वाटतं. प्रत्येक ठिकाणच्या राज्यकर्त्यांनी खूप जनतेचा विचार करून, अगदी स्वतःचा विचार न करता जनतेचा विचार केला तरी ती समृद्धी अबाधित राहू शकते असं मनापासून वाटतं. कारण गांधीजी म्हणतात तसं निसर्गामध्ये मुंगीचंही पोट भरण्याची शक्ती आहे आणि हत्तीचंही पोट भरण्याची आहे, पण एखाद्याची हाव किंवा लोभ निसर्ग पूर्ण करू शकत नाही.
होऊ शकत
तेवढं जरी झालं तरी पुरेसं.
नाही. अ, तुम्ही आता बऱ्याच यंगस्टर्स बरोबर कामं करत आहात ते आहात, तुम्हाला काय त्यांच्यात वेगळेपण दिसतं जे अ, म्हणजे तुम्ही एक बॅक ट्वेंटी इयर्स किंवा फिफ्टीन इयर्स बॅक जे कुठेतरी मिसिंग होतं आणि हे आता पाहायला मिळतंय बाबा या यंग मुलांमध्ये?
त्यांच्यामध्ये ऊर्जा खूप आहे, प्लस टेक्नॉलॉजी खूप सातत्याने बदलते आहे. टेक्नॉलॉजीमधला वादळी बदल पाहणारी माझी पिढी आहे. म्हणजे मोबाईल नसण्यापासून, पेजर असण्यापासून ते आता ते गॅजेट्स इतकं शार्प होण्यापर्यंत आम्ही दररोज पाहतो आहोत. तर मला असं वाटतं की त्या टेक्नॉलॉजीचा अतिशय उत्तम वापर करून जास्तीत जास्त आशयघन मांडणी करावी असं वाटतं. आणि बरीच तरुण दिग्दर्शक मंडळी खूप चांगलं काम करतायत, तरुण अभिनेते मंडळी खूप चांगलं काम करतायत आणि ते पाहून आनंद होतो. आपली परंपरा पुढे चालली आहे याचा आनंद होतो.
अ, मकरंद सर, तुमचा एखादा ड्रीम डेस्टिनेशन, ट्रॅव्हल डेस्टिनेशन किंवा तुम्ही तिथे जाऊन आलेला आहात आणि तो अनुभव तुम्हाला शेअर करा कर करताल का आमच्या प्रेक्षकांना?
ड्रीम डेस्टिनेशन असं काही नाही. बघ, मी हिंडलो खूप आणि मला आवडलंही. आपल्या मी जसं महाराष्ट्राचं आपल्या राज्याबद्दल सांगितलं तसं मी भारतातली बरीच राज्य पाहिली. याशिवाय परदेशात युरोपात पण हिंडून आलो, अमेरिकेत पण हिंडून आलो. पण मला असं वाटतं की गड्या आपला गाव बरा ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
बरं.
कारण युरोपामध्ये आपल्याकडचे खाद्यपदार्थच मिळत नाहीत. म्हणजे युरोपात गेले की थंडगार सँडविच खा आणि खा असं.
हम्म. नॉनव्हेज.
तर आपल्याकडं कसं आहे की कुठेही जा तुम्ही, विदर्भात गेलात तरी तुम्हाला उत्तम खाणं आहे, खानदेशात गेलात तरी आहे, मराठवाड्यातही आहे, तळ कोकणातही आहे, कोकणातही आहे, उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात. पश्चिम महाराष्ट्रात तर तांबडा पांढरा खाल्ल्याशिवाय सोडतच नाही.
आता तुम्हाला महाराष्ट्राचं वेगळेपण काय जाणवतं जे बाकीच्या राज्यांमध्ये तुम्हाला जाणवत नाही?
आपल्याकडचे अगत्यशीलता आणि पाहुण्यांचं आदरातिथ्य करण्याचं जे सगळ्या प्रांतांमध्ये आहे, अर्थात भारतामध्ये सगळ्याच ठिकाणी हे कमी जास्त प्रमाणात आहे, पण आपल्याकडचं शेवटी आपण आपली जन्मभूमी, आपली माती याविषयी एकतर संता महंतांची सगळी भूमी, मोठी परंपरा त्याची, आणि त्यातून खूप अनुभव सिद्ध झालेले लोक हे आपली समृद्ध परंपरा आहे.
जाता जाता अ, आम्हाला अ, ऐकायला आवडेल की अ, मकरंद सर आम्हाला नाटकामध्ये परत कधी दिसणार आहे?
बघूया, कारण आता मला पन्नाशी आली, तर मी अगदी कोविडच्या अलीकडे उलट सुलट नावाचं नाटक करत होतो. एखादं फार उत्तम स्क्रिप्ट मिळालं तर मी आवर्जून करेनच, त्याचा काही प्रश्न नाहीये, पण तसं मिळायला हवं.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगेल, का बघावा ओले आले?
ओले आले अलीकडच्या काळात ज्या पद्धतीनं हिंसात्मक चित्रपटांची किंवा सहकुटुंब न बघण्याची अशा पद्धतीचा कंटेंट असलेले सिनेमे जे येत आहेत, त्यामध्ये हा सिनेमा मात्र सहकुटुंब, सहमित्र परिवार, म्हणजे अगदी नातवाने आजोबाच्या मांडीवर बसून बघण्यासारखा सिनेमा आहे. इतका तो सर्वसमावेशक सहकुटुंब बघण्यासारखा आहे. त्यामुळे या सिनेमाचा अनुभव जवळपासच्या चित्रपटगृहात जाऊन आवर्जून घ्या. ओले आलेच.